धर्मासाठी सर्वस्व अर्पण करणारे, रणभूमीतल्या पराक्रमाने इतिहास घडविणारे आणि शेवटपर्यंत झुंजत नाहीत असा खंबीर स्वराज्य संवर्धक राजा असे छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या जयंतीनिमित्त या अमरावतीमधील चांदूर बाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी येथे एक आगळा वेगळा सोहळा पार पडला. राजेशाही थाटात थोर पुरुषांच्या स्मरणाने भारलेलं वातावरण, समाजसेवकांचा गौरव आणि प्रेरणादायी भाषणांची युक्त हा कार्यक्रम खरोखरच एक ऐतिहासिक सोहळा ठरला आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
चांदूरबाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी येथे धर्मवीर संभाजी महाराज यांची जयंती कमांडर धीरजराजे सातपुते यांच्या नेतृत्वात अत्यंत भव्य आणि दिमाखात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदकिशोर वासणकर होते, तर प्रमुख वक्त्या म्हणून साक्षी भेले यांनी आपल्या ज्वलंत भाषणाने उपस्थितांची मने जिंकलीत.
की आजच्या या धकाधकीच्या काळात आम्ही आमच्या मुलांना संस्कार काय द्यायचे आणि कसे द्यायचे आहे, हा प्रत्येक आईसमोर हा विचार आहे. कारण आमच्या मुलांना जे काही मिळतं ते फुकट असल्यासारखं आहे. अरे संस्काराचं सोडा, पण आम्ही आमच्या मुलांना जेवू कसं घालायचं याचा सुद्धा विचार त्यांच्या समोर आहे. कारण आजची मुलं अन्नाला माती म्हणून फेकून देतात. अरे न्या त्याला, त्यांना जरासं शेतात न्या आणि दाखवा की जे अन्न त्यांच्या घरापर्यंत येत आहे त्यासाठी शेतकरी काय कष्ट घेतो ते दाखवा त्यांना. कारण आज या पिढीला दाखवल्याशिवाय समजणार नाही. दाखवा त्यांना की त्यांचा बाप हा काय कष्ट करतोय आणि घरात हे अन्न येत आहे हे त्यांना एकदा नक्की दाखवा.
त्यांनी संभाजी महाराजांच्या एकशे चाळीस लढायांचा, त्यांच्या बलिदानाचा आणि धर्मासाठी लढण्याच्या असीम धैर्याचा गौरव केलाय. या कार्यक्रमाला शिवसेना उबाठाचे जिल्हाध्यक्ष पराग गुडदे, नरेंद्र पडोळे, अविनाश गायकवाड, सैनिक फेडरेशनचे हरितर भातकुले तसेच गावातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, अधिकारी, कर्मचारी यांचा सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात शिवगर्जना करून उपस्थितांमध्ये उत्साह निर्माण करणारे शिवभक्त आकाश दाभाडे यांचे खास आकर्षण ठरलेत. या सोहळ्यात ज्येष्ठ समाजसेवक चंद्रशेखर भेले, जयदीप देशमुख, सावंत राठोड, राजू दाभाडे, राजेश खडसे, पुष्पक खापरे, भूषण डायलकर, सुमित वेलकर, साधना काळे, मनीषा खवले, सागर सवळे, suyog_gorle, Sandeep Wankhede, विशाल सावरकर यांचाही यथोचित गौरव करण्यात आला. एकंदरीत संभाजी महाराजांच्या विचारांनी भारावलेल्या वातावरणात पार पडलेला हा कार्यक्रम गावाच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनातील एक प्रेरणादायी पर्व ठरलाय.
धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती ही केवळ एक उत्सव नसून राष्ट्रप्रेम, धर्मनिष्ठा आणि बलिदानाचे प्रतीक आहेत. ब्राह्मणवाडा थडी येथील या कार्यक्रमातून युवकांना प्रेरणा आणि समाजाला एकजुटीचा संदेश मिळण्याचे निश्चित आहेत. अशा प्रकारे संस्कृती, इतिहास आणि देशभक्ती जपणारे कार्यक्रम अधिक घडावे हीच अपेक्षा.